महाराष्ट्र 2024 विधानसभा रणसंग्राममध्ये आपलं सर्वांचे खूप खूप स्वागत. 191 पेण विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार अतुलदादा म्हात्रे आता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, आता आपल्या विधानसभेत चाललेला भाजपाचे अभिषेक पाटील आणि प्रसाद भोईर यांचं तगडे आव्हान आहे, तर आपण कसे काम
नाही, आपण पाहत असाल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेला देखील आणि आता देखील महाविकास आघाडीचे वारे आहेत. महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी जिथे कुठेही जातोय आणि ज्या प्रकारे विकासाचा विचार, धोरणं मी मांडतोय, लोकांचा अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. लोकांना आशावाद वाटतोय की गेल्या अनेक वर्षांमध्ये या संपूर्ण मतदारसंघामध्ये पेण तालुका, सुधागड तालुका, रोह्याचा बहुतांश जो भाग आहे, इथे त्या पद्धतीने विकास कामं झाले नाही. इथे जी विकास कामं होण्याची गरज आहे, ज्या पायाभूत सुविधांचा अभाव आपल्या प्रत्येक गावामध्ये, वाड्या वस्त्यांवरती वाटतोय, त्या सगळ्यावरती काम करून इथली जी महत्त्वाची जी समस्या आहे रोजगाराची, इथे शिक्षणाचं प्रमाण जास्त आहे, पण सुशिक्षित युवकांना देखील आज 10, 12, 15 हजाराच्या नोकरीसाठी पेण, तुमच्या नागोठण्या, रोह्यापासून मुंबईला प्रवास करावा लागतो आणि ही जी काही रोजगाराची अडचण आहे तिच्यावरती कोणी काम केलं नाही. रोजगार इथे उपलब्ध नाही अशातला काही भाग नाही. इथे तुम्ही या वडखळपासून नागोठण्याच्या पट्ट्यामध्ये बलाढ्य कारखाने आहेत, पण इथल्या स्थानिक भूमिपुत्रांनी जे भूमिहीन झाले त्या कारखान्यांसाठी ज्यांनी जमिनी दिल्या, ते प्रकल्पग्रस्त आहेत, त्यांना नोकऱ्या मिळालेल्या नाही आणि कंपन्यांची पॉलिसी असते की आम्ही गाववाल्याला घेणार नाही. ही जी काही धोरणं आहे त्याच्याबद्दल आपण काम करणार आहोत आणि त्यांना त्यांचा जो न्याय हक्क आहे तो मिळवून देणार आहोत. या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचं विजन राबवण्याची गरज आहे, बहुतांशी भाग हा दुर्गम भाग आहे ज्याच्यामध्ये आज देखील रोजगारासाठी, उदरनिर्वाहासाठी कुठल्याही प्रकारची साधनं नाही आहेत. आज एअरपोर्ट जवळ येत असल्यामुळे पेणच्या पूर्व भागापासून अर्ध्या तासावरती आणि रोह्याच्या सुधागडपासून 1 तासावरती एअरपोर्ट येत असल्यामुळे आपल्याला इथे medical tourism, agro tourism, institutional आणि हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट जे पर्यावरणाची कोणतीही हानी न करता लाखोच्या संख्येने रोजगार निर्माण करणार आहे. इथल्या स्थानिकांना फक्त रोजगार नाही तो उद्योजक बनवण्याचं माझं स्वप्न आहे. मी सातत्याने या विषयावरती काम करत आलो की जो विकास होतोय आपल्या जमिनीवरती त्याचा केंद्रबिंदू इथला स्थानिक समाज असला पाहिजे. या विकासाच्या प्रक्रियेमध्ये तो विकासक बनला पाहिजे, उद्योजक बनला पाहिजे, भागीदार बनला पाहिजे, एक सर्वात जास्त प्रबळ तो बनला पाहिजे, अशा प्रकारचं एकंदरीत आमचं म्हणणं आहे आणि त्याच्यासाठी आपण काम करतो.
निश्चितच दादा, आपण तरुणांसाठी जी काही संधी देणार असणार त्यामुळे आपण निश्चितच विजय होईल, त्यात काही शंकाच नाही. आता आपण पाहूया पुढील होणाऱ्या ज्या ह्या होत असलेल्या मतदानामध्ये मतदार राजा कोणाला कौल देतो हे लवकरच आपण पाहणार आहोत माझा रायगड LIVE.